जरी हा, आम्ही तिथेच राहिलो. गेला काळ रे पुढे जरी हा, आम्ही तिथेच राहिलो. दगडाने पांघरली वस्त्रे, आम्ही उघडेच राहिलो. गेला काळ रे पुढे जरी हा, गेला काळ रे पुढे जरी हा, आम्ही तिथेच राहिलो. दगडाने पांघरली वस्त्रे, आम्ही उघडेच राहिलो. आणि शेर पहा, गवत काडी हवा पाणी, गवत काडी हवा पाणी झाली मातीही महाग. गवत काडी हवा पाणी झाली मातीही महाग. माणसासारखी माणसेच आम्ही सस्तेच झालो. माणसासारखी माणसे आम्ही सस्तेच झालो. दगडांनी पांघरली वस्त्रे, आम्ही उघडेच राहिलो, आम्ही उघडेच राहिलो. आणि केली किती पायपीट जरा थोडे स्थिरावण्यासाठी, केली किती पायपीट जरा थोडे स्थिरावण्यासाठी, रस्त्यानेच अडवले रस्ते, रस्त्यानेच अडवली रस्ते, आम्ही भटकेच राहिलो. रस्त्यानेच अडवली रस्ते, आम्ही भटकेच राहिलो. दगडांनी पांघरली वस्त्रे, आम्ही उघडेच राहिलो. आणि शेर पहा, ज्याच्या त्याच्या खांद्यावरती वेगवेगळा झेंडा, ज्याच्या त्याच्या खांद्यावरती हा वेगवेगळा झेंडा, यास्तव का याच स्तव का आम्ही लाभार्थ्याच्या रांगेत राहिलो. ज्याच्या त्याच्या खांद्यावरती हा वेगवेगळा झेंडा, याच स्तव का लाभार्थ्याच्या आम्ही रांगेत राहिलो. दगडाने पांघरली वस्त्रे, आम्ही उघडेच राहिलो. आणि मतला घेतो पहा मुक्ता, रेखाटलास फकीरा आणि दिलीस डफावर थाप जरी, रेखाटलास फकीरा आणि दिलीस डफावर थाप जरी, तमाशातल्या फडातले आम्ही तुंतुनेच राहिलो. रेखाटलास फकीरा आणि दिलीस डफावर थाप जरी, तमाशातल्या फडातले आम्ही तुंतुनेच राहिलो. गेला काळ रे पुढे जरी हा, आम्ही तिथेच राहिलो. दगडाने पांघरली वस्त्रे, आम्ही उघडेच राहिलो, आम्ही उघडेच राहिलो. धन्यवाद.